मित्रांनो, तुमच्या मतदान ओळखपत्रामध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल, तुमचं नाव, जन्मतारीख, जेंडर, फोटो काही जरी दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही आता 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमधून अर्ज करू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्हाला 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही. आणि तुम्ही हा अर्ज भरल्यानंतर बाय पोस्ट तुमच्या घरी तुमचं voter ID card येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण A to Z process पाहणार आहोत की कशा प्रकारे तुमचा voter ID card तुम्ही अपडेट करू शकता. चला तर सुरू करूया. करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला voters.eci.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला लॉग इन आणि साइन अप असे दोन ऑप्शन पाहायला मिळतील. त्यापैकी आपल्याला साइन अप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन करण्यासाठी सर्वात प्रथम आपलं या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण सर्वात अगोदर साइन अप या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. साइन अप या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर खालती तुम्हाला ईमेल ID टाकण्याचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. ईमेल ID तुम्हाला कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा या ऑप्शनला स्किप करू शकता. त्यानंतर खालती तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात प्रथम तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालती तुमचं आडनाव टाकायचं आहे. फर्स्ट नेम म्हणजे तुमच्या स्वतःचं नाव, लास्ट नेम म्हणजे आडनाव. हे टाकल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्याच मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP गेलेला आहे. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, you are successfully sign up. तुमचं जे रजिस्ट्रेशन आता आहे ते पूर्ण झालेलं आहे, तुम्ही लॉग इन करू शकता. मित्रांनो, तुम्हाला परत याच वेबसाईटवरती यायचं आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करताना टाकला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे परत टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती परत एकदा 6 अंकी OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय अँड लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती तुम्ही लॉग इन झाल्यानंतर आपल्याला voter ID कार्डमध्ये करेक्शन करायचं आहे. त्यामुळे आपण फिल फॉर्म 8 म्हणजे 8 नंबरचा जो अर्ज आहे तो भरणार आहोत. त्यामुळे फिल फॉर्म 8 या ऑप्शनवरती मी क्लिक केलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम इथे तुम्हाला दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे, सेल्फ आणि अदर. सेल्फ ऑप्शन सध्या ओपन नाही आहे, त्यामुळे तुम्हाला अदर इलेक्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मतदान ओळखपत्र क्रमांक जो आहे तो इथे एंटर करायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपलं राज्य, मतदारसंघ, मतदार यादीमधील पार्ट नंबर, सिरियल नंबर अशी सर्व माहिती इथे तुम्हाला दाखवली जाणार आहे. ही माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे हा तुम्ही अर्ज काय करत आहात, जर तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाला असेल तर 1 नंबरचा ऑप्शन तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला मतदान यादी कार्डमध्ये नाव, फोटो असे करेक्शन करायचं असेल तर 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला कुठलंही करेक्शन करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला तुमचं PVC voter ID card जर मागवायचं असेल तर तुम्ही 3 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आणि एखादा पर्सन जर डिसेबल असेल, त्याची डिसेबिलिटी त्या मतदान ओळखपत्रावरती लावायची असेल तर 4 नंबरचं ऑप्शन ते सिलेक्ट करू शकतात. तर आपण मतदान ओळखपत्रामध्ये आपल्याला नाव आणि फोटो बदलायचा आहे, त्यामुळे आपण 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून ओके या बटनावरती क्लिक करणार आहोत.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला तुमचं राज्य, जिल्हा आणि मतदारसंघाची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डिटेल्स देण्यात आलेले आहेत. तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर इथे एंटर करायचा आहे. खाली तुम्ही पाहू शकता मोबाईल नंबर आणि ईमेल IDची पण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. ईमेल ID ही ऑप्शनल देण्यात आलेली आहे, पण मोबाईल नंबर तुम्हाला कंपल्सरी इथे तुम्हाला टाकायचाच आहे. तुम्हाला तुमचा इथे 10 अंकी मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर करेक्शन म्हणजे voter ID कार्डमध्ये तुम्हाला काय करेक्शन करायचे आहेत त्या सर्व स्टेप्स इथे देण्यात आलेल्या आहेत. त्या उदाहरणार्थ तुमचं नाव, gender, date of birth, relation type, relative, address, mobile number, photo या सर्व गोष्टी तुम्ही करेक्शन करू शकता. तुम्हाला नाव करेक्शन करायचं असेल तर नेम याला टिक करा. त्यानंतर तुम्हाला फोटो करेक्शन करायचं असेल तर फोटो याला करेक्शन करा. तेवढेच ऑप्शन तुम्हाला खालती इथे पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता नेम आणि सरनेम टाकण्याचं ऑप्शन इथे ओपन झालेलं आहे. सर्वात प्रथम तुमचं इथे तुम्हाला नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे किंवा पतीचं नाव टाकायचं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर पुढे ते ॲटोमॅटिकली मराठीमध्ये येणार आहे. तुम्हाला मराठीमध्ये टाईप करण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता डाव्या बाजूला एक स्क्रीनवरती मेसेज दाखवला जात आहे की तुम्ही जी माहिती भरलेली आहे तीच प्रिंट होऊन voter ID कार्डवरती येणार आहे. जर तुम्ही माहिती जर बरोबर भरली असेल आणि तुम्हाला ते मान्य असेल तर तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता your photograph, photograph हा 4.5 सेंटीमीटर ते 3.5 सेंटीमीटरमध्ये 2 MBच्या आतमध्ये अपलोड करायचा आहे. तर मी इथून जो फोटो आहे तो इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्ही झूम आणि रोटेट असे 2 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तुमचा जर फोटो बरोबर अपलोड झालेला असेल तर त्यानंतर तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुली म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो अपलोड झालेला आहे व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की खाली तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट द्यायचं आहे. तुम्ही जे नाव बदलत आहात सपोर्टिंग डॉक्युमेंटची इथे यादी देण्यात आलेली आहे. जसं पाहू शकता तुम्ही तुमच्याकडे electricity bill, Aadhaar card, passbook, passport किंवा महसुली पुरावा, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स ह्या लिस्टमधून तुमचा जो योग्य ते डॉक्युमेंट, जो तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे तो सिलेक्ट करायचा. तर माझ्याकडे आधार कार्ड आहे, मी आधार कार्ड या ऑप्शनवरती सिलेक्ट केलेला आहे. आधार कार्ड हे तुम्हाला 2 MBच्या आतमध्ये JPG, PNG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. नंतर मी इथून माझं आधार कार्ड जे आहे ते इथून सिलेक्ट केलं आहे आणि ओपन केलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, आधार कार्ड जे आहे ते अपलोड झालेलं आहे. मित्रांनो, फोटो आणि आधार कार्ड मी इथे अपलोड केलेले आहेत. त्यानंतर आता मला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता प्लेस दिलेला आहे. तुमच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव तुम्ही इथून एंटर करू शकता. नाव टाकल्यानंतर पुढे तुम्हाला इथून नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही खालती पाहू शकता तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. कॅप्चा कोड तुम्हाला इथून एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर खाली ऑप्शन देण्यात आलेला आहे review and submit. Review and submit मध्ये तुम्हाला जो तुमचा फॉर्म आहे, जो ऍप्लिकेशन तुम्ही भरलेला आहे ते भरलेलं फॉर्म बरोबर आहे का ते तुम्हाला एकदा रिचेक करायचं आहे. फॉर्म रिचेक केल्यानंतरच तो पुढे तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर तुम्ही सर्व माहिती जी आहे ती इथून पाहून घ्यायची आहे की बरोबर आहे का. तर अगोदर जी तुमचं नाव होतं ते तुम्हाला सर्वात वरती दाखवलं जाणार आहे. त्यानंतर खाली कुठले कुठलं करेक्शन केलेलं आहे ते पण तुम्ही इथे पाहू शकता. मित्रांनो, सगळी माहिती जर तुम्ही भरलेली बरोबर असेल तरच तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कुठली माहिती चुकीची भरली गेलेली आहे, तुम्हाला ती परत एडिट करायची असेल तर तुम्ही कीप एडिटिंग या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. अन्यथा तुम्ही सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आर you sure, म्हणजे तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे का, तर तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक एक्नॉलेजमेंट नंबर मिळणार आहे. रेफरन्स नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता डाउनलोड हे ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जी प्रिंट आहे ती सेव्ह करून घ्यायची आहे. फॉर्मची जी PDF स्वरूपामध्ये तुमचा डाउनलोड होणार आहे हा तुम्हाला रेफरन्ससाठी सेव्ह करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचा स्टेटस चेक करायचा असेल तर याच वेबसाईटच्या उजव्या बाजूला ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एंटर रेफरन्स नंबर येथे तुम्हाला तुमचा रेफरन्स नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता करंट स्टेटसच्या बाजूला एक डाऊन ॲरो देण्यात आलेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं ॲप्लिकेशन कुठल्या स्टेपला आहे त्याचीही माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा होता तुमचा voter ID correction करण्याबद्दलचा अर्ज. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.